Ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार डॉक्टर Sujay Vikhe पाटील हे आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Devendra Fadnvis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह दिग्गज नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याअगोदर खासदार Sujay Vikhe पाटील यांचे त्यांच्या कुटुंबियाच्या वतीने औक्षण करण्यात आले. यावेळी खासदार Sujay Vikhe पाटील आणि महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधला.
आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली महायुतीची उमेदवारीची जबाबदारी या ठिकाणी पक्षाने मला दिली आणि आज अर्ज भरायचं मुहूर्त निश्चित झाला आहे. मला विश्वास आहे की 5 वर्ष जे काही काम मी अहिल्यानगरच्या जनतेसाठी करू शकलो, त्याच विकास कामाच्या आधारावर अजून पुढचे 5 वर्ष काम करायची संधी अहिल्यानगरची जनता मला दिला, विश्वास मला आहे.
दादा, एक वेळ असा होता की आपल्या उमेदवारीबाबतच प्रश्नचिन्ह निर्माण केला जायचा. पक्षातूनच दावे प्रतिदावे होत आहे आणि आज उमेदवार भरताय, कसं बघताय आपण? अर्ज भरताय?
नाही, शेवटी प्रत्येकाने आपलं आपलं मत आणि इच्छा व्यक्त केली होती, कुठलाही मतभेद असा नव्हता. आज सगळे महायुतीचे पदाधिकारी, सगळे आमदार, सगळे एकजुटीने एक दिलाने माझ्या प्रचारामध्ये आहेत आणि त्यामुळे एवढं मोठं संघटन आज माझ्या पाठीमागं उभं आहे. आदरणीय प्रधानमंत्र्यांचं, राज्यामध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं काम माझ्या पाठीमागं उभं आहे. तर मला विश्वास आहे की परत एकदा देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा शपथ घेतील आणि त्या शपथविधीमध्ये अहिल्यानगरचा खासदार भारतीय जनता पार्टीतून उपस्थित राहील.
ओके.
कुटुंबाने औक्षण केलेलं आहे. काय
नाही, आता कुटुंब सदैव पाठीशी असतो, नेहमीच असतो आणि कुटुंबाच्या जोरावरच आपण राजकीय जीवनामध्ये प्रवास करत असतो. तर मला विश्वास आहे की कुटुंबाचा आणि आईवडिलांचा आशीर्वाद, आजोबांचा आशीर्वाद हे सगळं माझ्याबरोबर आहे, जनतेचा आशीर्वाद आहे. त्यामुळे
की आदरणीय विश्वनेता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण ही निवडणूक लढतोय. त्यामुळे पुन्हा एकदा संसदेमध्ये आपला अहिल्यानगरचा खासदार हा भारतीय जनता पक्षात असेल याच्याबद्दल माझ्या मनात काही संदेह नाही आहे. पूर्ण विश्वासानं आपण डॉक्टर सुजय संसदेत जाईल याची मला पूर्ण खात्री आहे.
महायुतीच्या आज मेळावा होतो, या मेळाव्याला कोण कोण उपस्थित राहणार आहे आणि कुठल्या मुद्द्यांवरती आपण या ठिकाणी प्रकाशन मांडणार आहोत?
त्यात प्राथमिक ठराव आज अर्ज भरण्याची आपल्याला प्रक्रिया पूर्ण करायची आहे. राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब, आमचे नेते माननीय उपमुख्यमंत्री Devendra Fadnvis साहेब, राष्ट्रवादीचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा, इतर मान्यवर उपस्थित राहतील. आता ही जर प्रत्येक निवडणुकीला अर्ज भरण्याची प्रक्रिया जी असते ती अशी आपण ती त्याचा सोपस्कर पूर्ण करतो आपण. त्यामुळे त्या सुरुवातीच्या सभेमध्ये मग त्यांची नेते मंडळी मार्गदर्शन करतील, यानंतरही पुष्कळ सभा होतील, त्यामध्ये मग विस्तार आपल्याला पक्षाची, देशाच्या धोरणांची, आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या विचाराची भूमिका त्या ठिकाणी मांडता येईल.
खासदार Sujay Vikhe पाटील यांनी भरघोस कामं केलेली आहेत, तेव्हा त्याच्यावरती ते मतदान पण मागतात. पण ज्या पद्धतीने विखे पाटील फॅमिलीवरती जे आरोप प्रत्यारोप होतात त्या कसं पाहता तुम्ही?
आता काही नवीन नाही आहे, कारण असं की आमचे वडील आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटील असल्यापासून हे सगळ्या विखे कुटुंबियांना टार्गेट करण्याचं ही काही जिल्ह्यामध्ये ही जिल्ह्यात जुनीच प्रथा आहे. पण दुर्दैवानं टीका करणाऱ्या जनतेला करणाऱ्यांना जनतेने कधीच साथ दिलेली नाही. नेहमीच आपला विश्वास आमच्या पाठीमागे त्यांनी व्यक्त केलेला आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे ही तर एक ऐतिहासिक निवडणूक आहे देशाच्या दृष्टीने. तिसऱ्यांदा प्रधानमंत्री म्हणून आदरणीय मोदी साहेबांना त्या ठिकाणी जनतेने निवडून द्यायचं ठरवलेलं आहे आणि त्यांचा शिलेदार म्हणून डॉक्टर सुजय लोकसभेत जातील याच्याबद्दल काही संदेह नाही आहे.